आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
म्हटलं दुसरं अजून काय काय बघता? ते म्हटलं सगळ्यात महत्वाचं तो आपल्या बायको बरोबर कसा वागतो. मारझोड करणारा असेल तर कॅन्सर, मारझोड करणारा असेल तर कॅन्सर. मी म्हटलं का? जो आपल्या बायको बरोबर नीट वागू शकत नाही तो आमच्या बरोबर काय नीट वागणार? जो स्वतःच्या बायको बरोबर नीट वागू शकत नाही तो आमच्या बरोबर काय करणार? आम्हालाही मारझोड करत बसेल, त्याच्यामुळे हाही कॅन्सर. स्वतःच्या मुलाला त्यांनी चांगलं जगावं हे शिक्षण देतो की नाही हे आम्ही. ज्याच्यामध्ये हे गुण आहेत, ज्याच्यामध्ये हे गुण आहेत त्याला आम्ही प्रेसिडेंट नेमतो. याचं कारण की हा आमचा कुटुंब प्रमुख आणि कुटुंब प्रमुख याच्याकडे नुसती न्यायदृष्टी असणं महत्वाचं नाही, तर त्याच्याकडे समाज व्यवस्थेच्या संदर्भात करुणा असणं महत्वाचं आहे, जिव्हाळा असताना महत्वाचं आहे. आणि ही लोक माझी लोक आहेत ही त्याची समजूत असली पाहिजे. अशी आपला पंतप्रधान या चार चौकटीत बसतो का? मला फार महिलांचं आश्चर्य वाटत असतं. आश्चर्य हे वाटत असतं की लग्न तर केलं, समाजाची रीत आहे, रिवाज आहे की त्यांनी केलं, पण दुसरी समाजामधली असणारी रीत रिवाज आहे की कुटुंबाने एकत्र राहिलं पाहिजे, नवरा बायकोने असणारे एकत्र राहिले पाहिजे. मी मध्यंतरी असताना काँग्रेसच्या महिला अध्यक्ष ज्या होत्या त्यांना असताना म्हटलं तुम्ही एक आंदोलन घ्या. ते म्हटलं का काय आंदोलन घ्या बा कशाला? काय नाही म्हटलं, त्या बेनशी जे लग्न केलेलं आहे त्याला मोदींना म्हणा की एक दिवस त्या बाईला असणारा पंतप्रधानांच्या घरामध्ये तू घेऊन जा. ते म्हटले एक दिवस का? म्हटलं घेऊनच जात नाही तर एक दिवसातच सुट्टीला जाऊ दे. म्हणजे ज्या माणसाला कुटुंबाशी जिव्हाळा नाही, तो माणूस एकेकोरच राहणार. आणि हा एकेकोरपणा त्या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या वेळेस सरळ सरळ बाहेर आला. शंकराचार्य म्हटले की बाबा रे, आता या महिन्यात आता करू नको उद्घाटन, पुढच्या महिन्यात करू, कारण का एकही शुभ दिवस नाही. एक नाही चार चार शंकराचार्य म्हटलं अरे बाबा शुभ दिवस नाही, पुढच्या महिन्यात करू, आम्ही तारीख काढलेली आहे, आम्ही करणार. ते म्हटले बाबा करा. आम्ही हरपळ सांगण्याचा प्रयत्न केला, ऐकायचा तुम्ही प्रयत्न करा, नाही. आणि ह्यांनी ते उद्घाटन करून मोकळा आणि स्वतःच मार्केटिंग करून. माझा साधा सुद्धा आपल्या सगळ्यांना असणारा प्रश्न, सरकार असतं कशासाठी, कोणासाठी असतं, कोणासाठी असतं?
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.